या ठिकाणी महासती अनुसया मातांचं मंदिर आहे, त्यांचं हे शक्तिपीठ आहे असं मानलं जातं. तर आपण आता आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊन येऊयात. या ठिकाणी परिक्रमावासींसाठी आश्रम आणि अन्नक्षेत्र सुद्धा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. खाली आल्यानंतर या ठिकाणी दत्तात्रय महाराजांची मूर्ती आहे, त्यांचं एक दर्शन घेऊयात. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण अनुसया माता मंदिरात दर्शन घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिक नर्मदे हर भैया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण अनुसया माता मंदिरामध्ये दर्शन घेऊन आता पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर पुन्हा आपल्याला त्या रोडपर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपल्याला सरळ मार्गाने मार्गस्थ व्हायचंय. आपण डाव्या बाजूने आलो होतो, आता उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अनुसया माता मंदिरापासून साधारण एक किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी तीन रस्ते एकत्र आलेला एक चौक लागतोय बघा. तर या रस्त्याने सरळ पुढे गेलं तर तिथून आपल्याला उजवीकडे वळायचंय आणि हा जर सरळ रस्ता बघितला आपण तर हा पगदंडी मार्ग सरळ त्या उजव्या डांबरी रस्त्याला जाऊन पुढे भेटतोय. तर आपण या मार्गाने मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डांबरीने आपण पगदंडीने खाली आलोय. पुढे एक डांबरी लागला, तो क्रॉस करून पुढच्या पगदंडीने जर सरळ गेलो तर ते आपण डांबरीला जाऊन भेटेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आपण या मार्गाला येऊन भेटलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अनुसया माता मंदिरापासून साधारण दोन किलोमीटर आल्यानंतर कोणसा गाव आहे का? जनकेश्वर. जनकेश्वर आहे का? संकर्षण
बरकाल मालेथा गाव आएगा, मालेथा बरकाल मालेथा।
और संकर्षण, संकर्षण महादेव.
शंकर से वो ये वो तो इधर चला गया। इधर जाने का आपको, सब इधर से ही जाते हैं।
या ठिकाणाहून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण अनुसया माता मंदिरापासून साधारण दोन किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा दोन्ही ठिकाणी बोर्ड लावलेत परिक्रमा मार्ग म्हणून. त्यातल्या आपल्याला उजव्या मार्गाने आपण जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
आपण जो पाठीमागं एक डांबरी रस्ता लागला होता तो क्रॉस करून आपण पुढे आलो, तर त्या डांबरी रस्त्याने जर आपण उजव्या बाजूला गेलो असतो तर साधारण आपल्याला तीन तीर्थ लागले असते रस्त्यामध्ये. तिथं आपण सगळ्यांना विचारलं, पण आगे जाओ आगे जाओ आगे जाओ या नादामध्ये आपण पुढं आलो. आणि परिक्रमा मार्ग तर हाच आहे, पण हा परिक्रमा मार्ग आपल्याला तीन तीर्थांचे दर्शन घडवून देत नाही. एक लागतं जंकेश्वर महादेव, दुसरं संकर्षण महादेव आणि तिसरं कोटेश्वर महादेव. तर आता या तीन तीर्थांच्या पुढे हा जो डांबरी मार्ग चाललेला आहे, आपण जो पुढच्या मार्गाला उजव्या बाजूला जो टर्न घेतला तर तो आपण आता तीन तीर्थ सोडून पुढच्या तीर्थावरती पोहोचतोय. कुठलेच बोर्ड पाठीमागे लावलेले नाहीयेत आतमध्ये जाण्यासाठी, असं का केलंय माहित नाही. आणि इथले रहिवासी सुद्धा त्यांना विचारल्यानंतर आपल्याला याच मार्गाकडे पाठवतात. त्यामुळे ते तीन तीर्थ आपले राहिलेले आहेत. आतमधून रस्ता आहे का नाही ते सुद्धा माहित नाही, कारण कोणी व्यवस्थित सांगत नाही. कदाचित असावा किंवा नसावा. नर्मदा मैया ज्या पद्धतीने आपल्याला वाट दाखवत चाललेली आहे त्या पद्धतीने आपण या मार्गाने चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण आपण दोन किलोमीटर सरळ चालत आल्यानंतर या बरकल कॉलनीपर्यंत आपण आल्यानंतर या ठिकाणी हे महाराज सगळ्यांना आग्रहाने बोलून त्यांच्या स्वतःच्या अर्थार्जनातून आणि कोणी सेवेकरी जे काही त्यांना थोडीफार मदत करत असेल त्यातून परिक्रमावासींची सेवा करतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण भोजन प्रसादी आणि चाय प्रसादीचा स्वीकार करून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण भोजन प्रसादी घेऊन बालभोगही घेतला, चाय प्रसादी घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. या ठिकाणाहून पुढे जाण्यासाठी बघा आडवा रस्ता लागलेला आहे. जर आपण उजव्या बाजूला गेलो तर दोन किलोमीटरवरती बरकल आश्रम आहे आणि त्या आश्रमातून पुन्हा बाहेर आपल्याला यावं लागेल आणि दोन ते अडीच किलोमीटर वाढतील. आणि जर सरळ बघितलं तर सरळ एक या डांबरी रस्त्याला डाव्या साईडला जर आपण गेलो तर सरळ एक पगदंडी मार्ग आहे, तर त्या पगदंडी मार्गाने आपण गेलो, जो शॉर्टकट आहे त्या शॉर्टकट मार्गाने आपल्याला जायचं आहे आता. <clears throat> या ठिकाणी या सद्गृहस्थांनी आपल्याला जी भोजन प्रसादी वगैरे दिली आणि सगळ्या परिक्रमावासींची ती स्वतःच्या अर्थार्जनातून सेवा करतात आणि कोणी जर त्यांना दान वगैरे थोडंफार दिलं तर तेही त्याच्यामध्ये ते वापरतात. त्यामुळे आपल्याकडे जे शिर्डीचे भक्त आहेत त्यांनी दिलेल्या रकमेपैकी तीनशे रुपयाची रक्कम आता शिल्लक आहे अजून. आणि काल आपल्याला नगरमधल्या एका भक्ताने पाचशे रुपये पाठवलेले आहेत सेवेकरांसाठी, तर त्यापैकी आपण दोनशे रुपये या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत. सर्व भक्तांचे मनापासून आभार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण या सरळ मार्गाने मार्गस्थ होत आहोत. जो पगदंडी मार्ग आहे त्यांनी आपल्याला पुढे जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
बघा, हा आता शेतातून जो मार्ग काढलेला असतो त्या मार्गाने आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण अनुसया माता मंदिरातून ज्यावेळेस निघालो होतो त्यावेळेस तिथे एक बोर्ड लागला होता, संकर्षण महादेव मंदिर तीन साडेतीन किलोमीटर, आणि त्या ठिकाणी आश्रम आहे आणि भोजन व्यवस्था अन्नक्षेत्र आहे असाही बोर्ड लिहिलेला होता. तर आपण असा निर्णय घेतला की संकर्षण महादेव मंदिरापर्यंत जाऊयात. पण पुढे पुढे जसं आपण मार्गस्थ झालो आपल्याला पुन्हा कुठलाही बोर्ड दिसला नाही आणि आपण सरळ मार्गाने निघत आलो आणि संकर्षण महादेव मंदिराचा बोर्ड कुठेच लागला नाही. पुढे आल्यावरती ग्रामस्थांना विचारलं तर ते म्हटले की वो तो पीछे निकल गया, एक रस्ता था वहाँ से अंदर जाना था. तर अंदर जाने के लिए तर आपल्याला कुठं रस्ता सापडला नाही. आपण सरळ पुढे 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 आलो. पुढे आल्यानंतर बरकल आहे त्या ठिकाणी आश्रम आहे असं कळालं. तर या बरकलच्या फाट्यापर्यंत यायचं ठरवलं आपण, पण आपला भोजन प्रसादीचा वेळ आता निघून गेले होते, साधारण दीड वाजलेले आहेत आता. आणि मग बरकल कॉलनी लागली आणि बरकल कॉलनीतून आपण थोडंसं पुढं आलो तर या ठिकाणी त्या चौकामध्ये आपल्याला ते सद्गृहस्थ भेटले. त्यांनी आवाज दिला, महाराज जी आ जाओ बैठो, भोजन प्रसादी हो गई है आपने, आपकी आपकी भोजन प्रसादी हो गई है असं त्यांनी विचारलं. तर आता हाही म्हणता येईना आणि नाही म्हणता येईना, कारण खोटं तर बोलायचं नव्हतं आपल्याला. तर त्यांना म्हटलं नाही महाराजजी अभी नाही पाया आहे. तर त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला भोजन प्रसादी दिली. त्यांच्या त्या छोट्याशा हॉटेलमधून भजी गरमागरम तयार केली आणि जेवढे सगळे परिक्रमावासी आले होते त्या सगळ्यांना एक एक प्लेट त्यांनी दिली आणि आपण तिथून पुढे मार्गस्थ झालो. अशा प्रकारे नर्मदा मैया सगळ्यांची काळजी घेते आणि आपण आपल्या परिक्रमेच्या वाटचालीमध्ये पुढे चालत राहतो. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि आपण आतमध्ये बरकल आश्रमापर्यंत जरी पोहोचायचं म्हटलं तरी आपण दोन वाजेपर्यंत पोहोचलो नसतो. आता या मार्गाने सरळ आपण या पुढलं जे तीर्थ आहे त्या तीर्थक्षेत्रामध्ये जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण सरळ चाललोय. जाताना एक लक्षात ठेवायचं आपल्याला, इथं बघा पातळ तारेचं कंपाऊंड आहे. जर आपण वरती बघत चाललो तर ते दिसणार नाही आणि पायात गुंतून आपण पडू शकतो. तर या तारांकडे लक्ष द्यायचंय आणि मार्गाने जायचंय. अशा प्रकारे हा पूर्ण शेतातून मार्ग आहे बघा आणि शेताचा जो बांध आहे त्या बांधा बांधाने आपण चाललोय. फक्त अशा मार्गाने जाताना एक गोष्टीची काळजी घ्या की शेतकऱ्याचं काही नुकसान होणार नाही, कारण ड्रीपचे पाईप असतात, तारा असतात लावलेल्या, त्या सर्वांची काळजी घेत चला, कारण त्यांनी मार्ग दिलेला आहे आपल्याला म्हणून आपण चालू शकतोय. नाहीतर लोक काय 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 करतात, पाया गुंतला ड्रीपमध्ये की तसंच ड्रीपचा पाईप ओढून घेतात आणि ते नुकसान त्या ठिकाणी होतं. तर ते शक्यतो टाळा. मग आता इथून पुढचाही मार्ग असाच आपल्याला शेताच्या कडेकडेने आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
हा नवीनच मार्ग कसा तयार झाला असेल, कारण आता शेत पाण्याने भिजलेले नाहीयेत, पाऊस काळ संपलेला आहे पूर्णपणे, त्याच्यामुळे हे मार्ग चालू झाले असतील. नाहीतर आपल्याला तो दोन किलोमीटरचा जो टर्न होता तो टर्न घेऊनच आपल्याला पुढे जावं लागलं असतं. हा मार्ग बघा वरती चढत आता मंदिराकडे जायचं आपल्याला, त्या मंदिरातून पलीकडे बाहेर पडायचं आहे. या मंदिराच्या आतमध्ये बघा चालून थकल्यानंतर थोडी विश्रांती घेताना परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. मंदिरातून पुढे निघाल्यानंतर अशा प्रकारचा सिमेंटचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या बाजूला एक रस्ता चाललेला आहे. त्या उजव्या रस्त्याने आपल्याला जायचं नाहीये, आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी डांबरी मार्ग लागलेला आहे. त्या डांबरी मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर एक मंदिर दिसतंय बघा, आणि इथपर्यंत येऊन हा मार्ग संपलेला आहे डांबरी रोड. तर इथून आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं पगदंडी मार्गाने. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा आपल्याला रस्ते वेगवेगळे लागतील, पण जो मुख्य रस्ता आहे प्रवाहात चाललेला त्या रस्त्याने आपल्याला पुढे मार्गस्थ होत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा पुन्हा आडवा रस्ता लागलेला आहे. आता मला तरी असं वाटतं की तुम्ही रस्ता शोधण्यामध्ये आता एक्सपर्ट झाला असाल, कारण फक्त डाव्या मार्गाला झेंडा लावलेला आहे, उजव्या मार्गाला नाही. म्हणजे आपला डाव्या साईडने आपल्याला या मार्गाने जायचं आहे आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे लक्षात ठेवा, या सगळ्या खुणा अशा असतात ते. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेस मार्ग थोडा थोडा बदलत राहतो. कोणते शेत कधी बंद होतात, चालू होतात, कुठं पाणी येतं, कुठं पाईपलाईनचं काम चालू असतं, त्यासाठी मार्ग वळवलेले असतात. तर अशा या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्यात की कोणत्या खुणांनी आपल्याला कशा पद्धतीने मार्ग शोधत जायचं आहे. आणि काहीच सुचलं नाही तर कोणीतरी आजूबाजूचा व्यक्ती त्या ठिकाणी येण्याची वाट बघायची आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला परिक्रमेतला प्रवास चालू ठेवायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इकडे आल्यानंतर बघा पुन्हा एक आडवा रस्ता लागलेला आहे. तर या आडव्या रस्त्याने आपण जर उजवीकडे वळालो तर या ठिकाणी आश्रम आहे आणि जर आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं असेल तर हा आपला डावीकडचा रस्ता आहे. आश्रम बघा, हे श्री शिव रेवाधाम आश्रम अन्नक्षेत्र गौशाला असं हे आश्रम आहे या ठिकाणी. पण आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या डाव्या बाजूने आपण चाललोय आता.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण साधारण अर्धा एक किलोमीटर पुढे चालत आल्यानंतर या ठिकाणी दोन बोर्ड लागलेले आहेत. एक बद्रिकाश्रम आहे आणि एक गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे. उजव्या बाजूला गेलो तर गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे आणि या डाव्या मार्गाने गेलो तर बद्रिका आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर आपण या ठिकाणी आता उजव्या बाजूला जाऊन गुप्तेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन परत पाठीमागे येऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा भाग आहे. आपण गुप्तेश्वर महादेव मंदिरात जाऊयात आतमध्ये. नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असलेलं या ठिकाणी मोलेथा गावामध्ये गुप्तेश्वर महादेव मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण गुप्तेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. ज्या रस्त्याने आपण आतमध्ये आलो होतो त्याच रस्त्याने आता सरळ बाहेर जायचं आहे आपल्याला. आणि समोर जो बोर्ड लावला होता बद्रिकाश्रम, तर त्या दिशेला आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता या मार्गाने सरळ मार्गस्थ होतोय. समोर जो पूल दिसतोय तो श्री सेतू पूल आहे. पाठीमागं जे आपल्याला रुंड गाव लागलं होतं, रुंड गावच्या अलीकडं जो दक्षिण तटावरती पूल लागला होता आपल्याला, तोच पूल या ठिकाणी समोर आहे. त्या पुलाच्या पलीकडे आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून थोडंसं पुढं आलोय आपण शंभर ते दीडशे मीटर, तर या ठिकाणी डाव्या बाजूला जाण्यासाठी एक मार्ग लागलेला आहे आपल्याला. तिथून डाव्या बाजूला जायचंय. खरं तर सरळच जायला पाहिजे होतं, पण काहीतरी अडचण असेल त्या ठिकाणी, तो रस्ता बंद झालेला असेल म्हणून हा डावा मार्ग काढला असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून पुढे आल्यानंतर या सरळ रस्त्याने आपल्याला पुढे वाटचाल चालू ठेवायची आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या मार्गाने पुढं चालत आलोय. तर जो पूल होता त्या पुलाखालून जाण्यासाठी खरं तर जुना रस्ता होता, पण आता हा रस्ता या पुलाला जो रस्ता जाऊन भेटतोय तिथपर्यंत नेऊन सोडतोय. आता तिथून पुढं पलीकडं रस्ता लगेच उतरायला आहे का बाजूनी जायचं ते बघूयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आल्यानंतर बघा समोर सरळ मार्ग गेलेला दिसतोय, पण पुढे सुद्धा दोन रस्ते आहेत. तर त्यातल्या कुठल्या रस्त्याने जायचं हे आपण जरा जवळ जाऊन बघूयात. या ठिकाणी बघा उजव्या बाजूला रिबीन लावलेल्या दिसतात आहे, त्यामुळे आपण या उजव्या मार्गाने जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला बोर्ड लावलेला आहे आणि एक पाऊलवाट आहे आणि सरळ सुद्धा आपल्याला रिबीन किंवा कापड अडकवलेलं दिसतंय. तर आपण उजव्या बाजूला जाऊन बघूयात या ठिकाणी काय आहे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा पगदंडी मार्ग आहे आणि हा गोल फिरून आपल्याला कुठं घेऊन चाललाय ते बघूयात आपण. या ठिकाणी पुढं आल्यानंतर बघा एक छोटंसं गेट लागलंय आपल्याला, त्यातून आत जाऊयात आपण. आत गेल्यानंतर एक कुटी लागलेली आपल्याला बांबूची आणि पुढे पुढे या ठिकाणी मंदिर लागलेलं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामलल्ला आश्रमातून आपण थोडंसं खाली उतरल्यानंतर या ठिकाणी हा मृत्युंजय आश्रम आहे. त्या मृत्युंजय आश्रमाच्या गेटमधून आतमध्ये आलो की बाहेर पडण्यासाठी एक पाठीमागचं गेट आहे. त्या गेटने बाहेर पडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नर्मदा मैयाच्या तटावर जाण्याचा मार्ग आहे. आपण या ठिकाणी आज थोडा वेळ बसूयात, स्नान करूयात, साधना करूयात आणि मग पुन्हा आपल्या आश्रमात जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. स्नान करून आल्यावर आपण त्यांचंही दर्शन घेऊयात. सुंदर असं नर्मदा मैयाचं पात्र आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज आपण विश्रांतीसाठी थोडंसं लवकरच थांबलो होतो. साडेतीन वाजता आपण आश्रमामध्ये आलो, तर त्या ठिकाणी थांबण्यासाठी आपल्याला विचारलं तर आपण त्या ठिकाणी थांबलो आणि या ठिकाणी सुंदर असा तट आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 या नर्मदा मैयाच्या किनारी बसून आपण मस्तपैकी स्नान केलेलं आहे आणि थोडीशी साधना करून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाच्या तटाने का जाता येत नाही, कारण अशा प्रकारे तट बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे पगदंडी दिसत जरी असली आपल्याला तरी ती पुढे जाऊन कुठेतरी अशा प्रकारे संपतीये आणि पलीकडे जाता येत नाही, म्हणून मार्ग बंद केलेले असतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण वरती जाऊयात. त्या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे, त्या शिवलिंगापाशी बसून थोडा वेळ साधना करूयात आणि मग आश्रमामध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या तटावरती बराच वेळ साधना करून या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आलोय. आपण दर्शन घेऊयात.
दीपं देव दयानिधे, पशुपतेरत्कल्पितम्.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी रामलल्ला आश्रमामध्ये आपण दुपारी साडेतीन वाजताच पोहोचलो होतो. नर्मदा मैयाच्या तीरी जाऊन त्या ठिकाणी स्नान करून, साधना करून सिद्धेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन आपण या ठिकाणी आलोय. या ठिकाणी राम मंदिर आहे, त्यात आपण रामप्रभूंचं दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. सुंदर असा आश्रम आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या एकोणचाळीसाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण दर्यापुरा या ठिकाणातील रामलल्ला आश्रमामध्ये आज संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलोय. आपण साधारण साडेतीन वाजताच दुपारी या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी नर्मदा मैयाचा तट आहे, सुंदर असं मंदिर आहे, सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. या सर्वांचं दर्शन घेण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलो, कारण बऱ्याच दिवस आपण नर्मदा मैयाच्या तीरी साधना केली नव्हती, त्यामुळे आपण या ठिकाणी आज विश्रांतीसाठी थांबलो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.